संस्काराचा संदेश देत ही वारी पंढरपूरला पोहोचतीये. ही वारी कळली पाहिजे. अबू आझमींना वारी कळणार नाही यात नवलच नाही, तेवढी पात्रता लागते. त्यांना इस्लाम तरी कळलाय का इथं प्रश्नचिन्ह आहे.
समाजवादी पार्टीचे आमदार Abu Azmi यांनी काल सोलापूरमध्ये वारकऱ्यांबद्दल वादग्रस्त असं विधान केलं आणि त्याचे पडसाद जे आहेत ते आता सोलापूरमध्ये उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर Abu Azmi यांनी वारीमुळे रस्ता जाम होता अशा पद्धतीचं विधान केलं आणि ज्यावेळेस नमाज पडला होता तर त्याला विरोध केला होता अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं आणि त्याच्या विरोधात आता सोलापूरमध्ये अखिल भाविक वारकरी मंडळ जो आहे तो रस्त्यावर उतरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर सोलापूरमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये या ठिकाणी वारकरी जे आहेत ते टाळ वाजवून या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपल्यासोबत सुधाकर महाराज आहेत. महाराज, काय सांगाल? खरं तर अबू आझमीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरातील वारकरी भाविक जो आहे तो दुखावला गेलेला आहे. कशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करता?
सर्वप्रथम मी Abu Azmi यांचा जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी वारीच्या आणि वारकऱ्यांच्या अस्मितेला ठेच पोचवलेली आहे. वारकरी हा कुणालाच त्रास न देणारा असा संप्रदाय आहे आणि या परंपरेमध्ये नेहमी समाज हित पाहिलंय. वारी पंढरपूरला जाते म्हणजे वारकऱ्यांची ती वारी पोचवायला आम्ही आमचं काम करायला जातो असा याचा अर्थ नव्हे. वारीच्या माध्यमातून प्रत्येक गाव, प्रत्येक खेड्यामध्ये जाताना त्या मार्गावरच्या गावामध्ये स्वच्छतेचा संदेश, आरोग्याचा संदेश, पर्यावरणाचा संदेश, संस्काराचा संदेश देत ही वारी पंढरपूरला पोहोचतीये. ही वारी कळली पाहिजे. अबू आझमींना वारी कळणार नाही यात नवलच नाही, तेवढी पात्रता लागते. त्यांना इस्लाम तरी कळलाय का इथं प्रश्नचिन्ह आहे. राजकारणासाठी त्यांनी फक्त याचा भांडवल केलेलं आहे, परंतु भांडवल करत असताना सुद्धा कशाचं करावं याचा विचार त्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून इस्लाम धर्मामध्ये बाहेरच्या देशामध्ये सुद्धा आपली प्रार्थना रस्त्यावर करू नये अशी बंदी आहे, पण ते भारतामध्ये त्या अनुषंगाने वक्तव्य करायला लागलेले आहेत. वर्षभरामध्ये मुस्लिम बांधवांकडून अनेक ठिकाणी रस्त्यावर त्यांचे सण साजरे केले जातात, त्याला कधी कोणाचा विरोध झाला नाही. याच्याशिवाय वारीमध्ये सुद्धा मुस्लिम बांधव चालत असतात, त्यांनाही वारी माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.